तू एवढी सुंदर दिसतेस, तुला परी म्हणू की सुंदरा?
अरे ताई म्हणताई.
आहो, मला आई म्हणत होत्या तुम्हाला मोठं करायला लई कष्ट घेतलेत, लई वनवास केलेत.
हो ना, मग बरोबर आहे की त्यांचं.
मग माझ्या आईनं का मला गुगलवरून डाउनलोड केलंय का?
रात्री माझ्या स्वप्नात यमराज आलता आणि मला म्हणला की तुमची सून लय सुंदर आहे.
ती तर मी आहेच की, मग पुढे काय म्हणलं तुम्ही?
मी म्हणलं सुंदर आहे तर घेऊन जा मग तुझ्या बरोबर.
सासूबाई, मी पुढच्या जन्मी सुद्धा तुमच्याच घरची सून म्हणून येणार आहे.
नको गो बाई, आम्ही घर जिंकून टाकणार आहे.
पहिल्याचं प्रेम आंधळं होतं आणि आत्ताचं प्रेम पैसा, गाडी, बंगला बघून करतं.
तुम्ही माझा कंगवा घेतलाय का? नाही म्हणजे इथून दुसरीकडे कुठे ठेवलाय का?